कल्याण लोकसभा निवडणुकीच्या व्यापातून सुटका मिळताच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपल्या कुटुंबासह काही दिवस परदेशात विश्रांती घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे सध्या ते कुटुंबासह वेळ घालवण्यात व्यस्त असल्यानं आता त्यांची भेट लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यानच होईल. राज्यात सत्तांतर झाल्यापासून लोकसभा निवडणुका होईपर्यंत खासदार शिंदे हे राजकीय कामातच व्यस्त होते. केवळ कल्याण लोकसभा मतदारसंघापुरती मर्यादित न राहता त्यांनी राज्यभरात अनेक मतदारसंघात दौरा करून पक्षासाठी काम केलं. त्यानंतर निवडणुका लागल्यानंतर त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघ देखील पिंजून काढला होता. 20-20 तास काम करणारे शिंदे यांना त्यांच्या कुटुंबाला देखील वेळ देणं शक्य होत नव्हतं. मात्र आता निवडणुका झाल्यानंतर त्यांनी काही दिवस का होईना कुटुंबासाठी वेळ काढला, अशी चर्चा मतदारसंघात रंगू लागली आहे. Ekmat news, कल्याण.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.